नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्र उत्सवामध्ये दुर्गा सप्तशतीचे अवश्य पाठ केले जातात आणि हे पाठ आपण कसे करायचे आहे आणि या पाठाचे करताना नियम कोणते आहे, कोणत्या गोष्टी अवश्य टाळायच्या आहेत, या पाठाचे काय केल्याने फायदे आहेत आणि जे हे पाठ असतात ते कशा प्रकारे करायचे आहे, त्याचे कोणते नियम आहेत ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. यंदा 3 ऑक्टोबर 2024 रोजी घटस्थापना होणार आहे, नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि त्याचबरोबर केल्या जाणाऱ्या देवीच्या वेगवेगळ्या उपायांना, सेवांना, पारायणांना सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीमध्ये ज्याप्रमाणे गरबा दांडिया केला जातो, 9 दिवसांचे उपवास केला जातो, त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये अवश्य दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. आणि ह्या पाठ करण्याचे म्हणजे महत्त्व काय आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, का केला जातो हा पाठ, याविषयीची माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दुर्गा सप्तशती पाठ हा अतिशय कल्याणकारी कवचासारखा पाठ आहे. त्यामुळे नवरात्रीच्या शुभ 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे जे पठण आहे ते करणं अत्यंत शुभ मानलं जातं, हितकारक मानलं जातं आणि लवकर फलद्रूप होतं. त्यामुळे या जे पाठ आहे त्याचे वाचन आपण या 9 दिवसांमध्ये करतो. ज्याप्रमाणे महिषासूर मर्दिनी म्हणून देवीचा उल्लेख केला जातो आणि या महिषासूर नावाच्या राक्षसाचा दुर्गा देवीने कसा त्याच्यावरती विजय मिळवला त्याविषयीची सर्व माहिती आणि विजयाचे वर्णन आहे या दुर्गा सप्तशतीमध्ये केलेले आहे. त्यामुळे दुर्गा सप्तशती हा पाठ अतिशय शुभ फलदायी मानला जातो. तर काय असतं या दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये? तर दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या उपासनेसाठी सर्व जे मंत्र आहे, स्तोत्र आहे, साधना आहे, पद्धती आहे या सांगितल्या आहेत. म्हणजे कीलक स्तोत्र आहे, कुंजिका स्तोत्र आहे, ह्या वेगवेगळे देवीचे जे स्तोत्र आहे ते अतिशय फलदायी आहे. ज्या आपल्या इच्छा असतात त्या त्याच्याने फलद्रूप होतात. त्यामुळं या दुर्गा सप्तशतीचे पठण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. या 9 दिवसांमध्ये सर्वत्र मान्यता आहे की अचूक हे स्तोत्र म्हटले तर दुर्गा सप्तशतीचे हे पठण आपल्याला फलद्रूप होते आणि देवी आपल्यावर प्रसन्न होते. तर नियम काय आहेत हे दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणजे वाचण्यापूर्वी तर ते पाहूयात. तर दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहे त्याच्यामध्ये 13 अध्याय आहेत. त्याच्यामध्ये एकूण 700 श्लोक आहेत आणि 3 भागामध्ये विभागलेले आहे. पहिला भाग, दुसरा भाग म्हणजेच पहिले अक्षर, मधले वर्ण आणि सर्वोत्तम वर्ण असे 3 विभागात ते म्हणजे भागले, त्याचे विभाग केलेले आहेत.
तर या पाठाचे आपण जेव्हा म्हणजे पठण करतो, पारायण करतो, तर एक काही नियम आहेत ते अवश्य आपण म्हणजे पाळले पाहिजे. तर प्रथम नियम आहे आपल्या इच्छेनुसार मंत्र निवडायचा आहे. नवरात्रीमध्ये मंत्र जाप आपण सुरू करतो, दररोज कोणता ना कोणता मंत्र आपण म्हणत असतो. ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल, किंवा जो नवार्ण मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छय या मंत्राचा आपण जप करायचा आहे. किमान दिवसातून आपल्याला शक्य असेल तर 108 वेळा जप करायचा आहे, नाहीतर आपण 3 वेळा किंवा 11 वेळा जरी हा जप केला तरी चालू शकेल. 9 दिवस आपण या मंत्राचा आपण कोणताही एक मंत्र ठरवायचा आहे आणि त्याचा जप करायचा आहे. सप्तशतीचा पाठ चालू करण्यापूर्वी आपण या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. त्याच्यानंतरच आपण म्हणजे या पाठाला सुरुवात करायची आहे. आता आपण जेव्हा पाठ सुरुवात करणार तेव्हा संकल्प करूनच पाठ करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओचा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसा आपण संकल्प करायचा की हे देवीची 9 दिवस मी सेवा करणार आहे. जर काही कारणांना महिलांना आपल्याला जर म्हणजे काही अडचणी असतील तर आपण काही जे स्तोत्र आहे, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, कुंजिका स्तोत्र याचं देखील आपण ठराविक दिवसांमध्ये पठण करू शकतो, किंवा अष्टमीच्या दिवशी हे जे स्तोत्रांचं पठण करणं ते अतिशय फलदायी मानलं जातं, तर ते देखील आपण करू शकतो. तर सप्तशतीचे पूर्ण फळ मिळण्यासाठी आपण महिला वाचन करणार असो तो साडी परिधान करायची, हातामध्ये काचेच्या बांगड्या पाहिजे, गळ्यामध्ये मंगळसूत्र, कपाळावरती आपल्या कुंकू पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण हे म्हणजे हे पाठ आहे ते सुरुवात करू शकतो. उपवास अवश्य ठेवावा या दिवसांमध्ये, त्यामुळे काय होईल तर देवीपर्यंत आपली सेवा लवकर पोहोचते आणि आपण जी काय देवीचा मंत्र म्हणणार आहोत तो रुद्राक्षाच्या माळेवरती जप करायचा आहे, त्याचे शुभ परिणाम मिळतात. तर आपण सप्तशतीचा पाठ कधी करायचा आहे, म्हणजे वेळ कोणती, तर नवरात्रीच्या काळात तर आपण करतो. तर देवीच्या समोर आपण सकाळमध्ये यथासांग जी पूजा करतो, घटस्थापना केलेली असू किंवा आपण दिवा, अखंड दिवा जरी लावलेला असेल तर त्याची पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर देवीला आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा असेल किंवा लक्ष्मी माता असेल त्यांना हळद कुंकू अक्षता वाहून या पाठाची सुरुवात करायची आहे. आणि आपण सकाळी जरी हा पाठ केला तरी चालेल, मात्र तो अगदी ब्रह्ममुहूर्तावर करावा, नाहीतर आपण तिन्ही संजेला जरी ह्या पाठाचे पठण केले तरी चालू शकेल. आता जर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ एकाच दिवसामध्ये करायचा आहे, काही वेळेस महिलांना मासिक पाळी असते, काही सूतक असतं, काही संकटं असतात, काही विघ्न आलेले असतात, तर आपण अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी, शक्यतो अष्टमीच्या दिवशी आपण संपूर्ण एकाच दिवसामध्ये हा पाठ करू शकतो. साधारण 3 तास लागतात आपल्याला. मात्र काही वेळेस असं होतं की इच्छा असूनही देवीची सेवा करण्यासाठी आपल्याला हे दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही. तर तेव्हा काय करायचं आहे, तर आपण काही मंत्र देवीचे म्हणायचे आहेत. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की देवीच्या आपण 9 स्वरूपाची या 9 दिवसांमध्ये पूजा करतो.
तर या नवरात्रीत केलेली दुर्गा देवीची पूजा अतिशय सर्वश्रेष्ठ मानली जाते. तर या नवदुर्गांच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. आपापले कुळाचार, कुळधर्म, प्रथा, पद्धती, परंपरा यानुसार आपण आपल्या वेगवेगळ्या सेवा करत असतो. तर अशा प्रकारेच आपण दुर्गा सप्तशतीचे पठण देखील करत असतो. मात्र काही कारणाने जर आपल्याला हे शक्य नसेल तर आपण काय करायचं आहे, तर आपण दुर्गा सप्तशतीचा या ग्रंथात 13वा अध्याय जो आहे तो 3 विभागात, म्हणजे हे 13 जे अध्याय ते 3 विभागात विभागलेले आहे. तर प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य, देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन केलेलं आहे. तर पहिल्या भागात मधुकैटभ वध कथा आहे, मध्य भागामध्ये महिषासूर संहार आहे आणि उत्तरार्धात म्हणजे शेवटच्या भागामध्ये शुंभ निशुंभ वध असे देवीचे म्हणजे अध्याय आलेले आहे. सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानांविषयी देखील माहिती सांगितलेली आहे. तर हे जे अध्याय आहे ते आपल्याला जर शक्य होत नाही वाचणं, कारण ते मोठे आहे आणि एका वेळेस वाचायचं झालं तर आपण 3 तास लागतात. तर कमी वेळात जर दुर्गा सप्तशतीचे पुण्य आपल्याला मिळवायचं आहे तर सर्वप्रथम आपण त्यातलं कवच वाचायचं आहे, त्याच्यानंतर कीलक आणि नंतर अर्गला स्तोत्राचं आपण पठण करायचं आहे, त्यानंतर आपण कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे या क्रमानेच म्हणजे पहिलं कवच, नंतर कीलक, नंतर अर्गला स्तोत्र आणि नंतर कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं केलं तर आपण जे दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पठण केलं नसेल तरी आपल्याला दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होते. आणि हे का बरं आपण सांगितलं, तर महादेवांनीच पार्वतीला हे सांगितलं आहे की तुम्हाला जरी पूर्ण पाठ करणं शक्य नसेल तरी आपण कवच, कीलक, अर्गला स्तोत्र आणि कुंजिका स्तोत्र म्हटल्याने देखील आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचे पुण्य लाभते. आणि जरी आपल्याला म्हणजे महादेव आणि शिवशंकरांच्या, महादेव शिवशंकरांना माता पार्वतीच्या संवादानुसारच कुंजिका स्तोत्र जर पठण केलं तर सप्तशतीचे पुण्य प्राप्त होते. आणि जर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ केला मात्र कुंजिका स्तोत्र जर आपण म्हटलं नाही तर आपलं ते पठण केलेलं व्यर्थ जातं. त्यामुळे यात कुंजिका स्तोत्र, कवच, कीलक, अर्गला स्तोत्र हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते त्या क्रमानेच पठण केलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं तर दुर्गादेवीचे शुभ आशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्याला लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला देवीची मदत होते. दुर्गा सप्तशतीतील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात. तसेच सर्व आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर उपवास करायचा आहे आणि दुर्गा सप्तशतीचे पठण अवश्य करायचे. जर शक्य नाही झालं तर कवच, कीलक, अर्गला स्तोत्र, कुंजिका स्तोत्र अवश्य आपण म्हणू शकतो दररोज. त्याच्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभते आणि आपल्या सर्व समस्या अडचणी असतात त्याच्यातून आपली सुटका होते. तर अवश्य आपण हे करू शकतो. तर दुर्गा सप्तशती पाठ कसे करायचे, ते जर शक्य नसेल तर आपण कोणते स्तोत्र वाचायचे हे पाहिलं. मात्र आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा स्तोत्र पठण करताना काय काळजी घ्यायची आहे हे आता पाहूयात. की दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचता करताना आपण ज्या महिला करत असतील तर स्वच्छ कपडे आणि साडी नेसावी. देवीचे पुस्तक जिथे ठेवायचं आहे ते लाल कपड्यावरती ठेवावं. देवीच्या पुस्तकाची आधी पूजा हळद कुंकू अक्षता फुलांनी करायची आहे. त्याच्यानंतर आपण स्वतःला कपाळाला कुंकू लावायचं आहे. महिलांच्या हातात काचेच्या बांगड्या असाव्यात, कपाळावरती टिकली किंवा कुंकू असावं, गळ्यात सौभाग्य अलंकार असावे आणि तेव्हाच आपण आसनावर बसूनच, लाल रंगाच्या आसनावर बसूनच आपण हे सप्तशतीचे पठण किंवा जे स्तोत्र आहे त्यांचं पठण करायचं आहे. सप्तशतीचे पठण सुरू करण्यापूर्वी ओम ह्रीं क्ली चामुंडाय विच्छय या मंत्राचा अवश्य जप करायचा आहे किंवा ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा नवार्ण मंत्राचा जप जरी केला तरी चालू शकेल. तो आपण एक वेळा करू शकतो किंवा 11 वेळा करायचा आहे. पुढची गोष्ट आपण काय करायचं तर मन आपलं स्वच्छ ठेवायचं आहे. कसल्याही प्रकारचा द्वेष वगैरे करायचा नाही. घरात शांतता ठेवायची आहे. मांसाहार करायचा नाही आहे, मद्यपान करायचं नाही आहे आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये आपण हे दुर्गा सप्तशतीचे पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण दुर्गा सप्तशतीचे पठण करताना प्रत्येक शब्दाचा उच्चार योग्य आणि स्पष्टपणे करायचा आहे. पठण मोठ्या आवाजात करायचं नाही आहे. आपण आपल्याला शक्य असेल तेवढ्या हळू आवाजात करायचं आहे की जो आवाज फक्त आपला आणि आपल्या घरातल्या कुटुंबातील लोकांना ऐकू येईल. त्यामुळे फक्त स्पष्ट उच्चार आणि जो स्पष्टपणे येईल आणि व्यवस्थित आपण करायचं आहे हे पठण, ह्या गोष्टीची आवश्यक काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, या पाठाने आपल्या मार्गातले विघ्न दूर होतात, कोणते नियम पाळायचे याविषयीची आपण माहिती पाहिली. त्याचप्रमाणे पाठ करणं शक्य नसेल तर कोणते स्तोत्र म्हणायचे याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.